न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कारंजा नदीपात्रात आढळला मनुष्याचा मृतदेह. मृतदेह पाहताच गावात उडाली खळबळ. परंडा पोलिसांना माहिती मिळताच परंडा पोलीस स्टेशनचे पी आय विनोद इज्जत पवार आपल्या टीमसह घटनास्थळी झाले दाखल. पंचनामा करण्यात आला, मात्र मृतदेह अनेक दिवसांपासून पाण्यात असल्याने ओळख पटली नसल्याचे कळते. यावेळी कारंजा गावकऱ्यांनी गर्दी केल्याचे दिसत आहे. दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी कारंजा येथील नागरिकांनी नदीत तरंगत असलेला मृतदेह पाहिला आणि सर्वत्र खळबळ उडाली. सिंगेवाडी व कारंजा या गावातील नागरिक नदीतून ये जा करतात व यामध्ये ही घटना घडली असावी असे वर्तवण्यात येत आहे.
लक्ष.
ही काय इथं समोरच पाण्यात आ, पोहत होतं, म्हणजे तरंगत होतं वर.
पाण्यात तरंगत होतं का?
हा.
किती वाजता दिसलं हे सकाळी?
ही सकाळी सात सव्वा सातच्या दरम्यान दिसले.
सकाळी?
हा.
मग कुणाला माहिती दिली?
ही माहिती पोलीस पाटलाला पहिल्यांदा दिली मी.
हम्म.
परत त्यांनी आले, त्यांनी बघितलं आणि मग वरी कळवलं त्यांनी.